शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं गेल्या काही वर्षांपासून शालेय वाहतूकदारांचे प्रश्न मार्गी लावावेत यासाठी जिकिरीचे प्रयत्न सुरू होते. प्रदेश अध्यक्ष उदय दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिमभाई सय्यद यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हा विषय धसास लावण्यासाठी वारंवार विविध आंदोलनांच्या माध्यमातून सरकारला जाणीव करून दिली होती. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, अप्पर आयुक्त भरत कळसकर यांना याविषयी प्रत्यक्ष निवेदन देऊन अझीमभाई सय्यद यांनी मागण्या मान्य करण्याचा आग्रह धरला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. यावर सरकारनं ठोस पावले उचलत स्पीड गव्हर्नरची सक्ती रद्द करण्यात आली आहे. पंधरा वर्षे झालेल्या नवीन गाड्यांना रिप्लेसमेंट करण्याची परवानगी मिळाली आहे. विद्यार्थी वाहतूक टॅक्सची अट रद्द करण्यात आली आहे. शालेय वाहतूकदारांच्या मागण्या मान्य झाल्यानं वाहतूक शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. अझीमभाई सय्यद यांनी नामदार प्रताप सरनाईक, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि अध्यक्ष उदय दळवी यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. उदय दळवी आणि अझीमभाई सय्यद यांनी मागण्यांविषयी मनोगत व्यक्त केलंय.
आज वाहतूकदारांसाठी फार मोठा आनंदाचा दिवस आहे. गेले अनेक वर्ष शालेय स्कूल व्हॅन असतील, स्कूल बस असतील, यांचा प्रश्न अनेक वर्ष या ठिकाणी रेंगाळत पडला होता आणि आता स्कूल व्हॅन जे चालक आहेत ते संपूर्णपणे कोलमडून जातात की काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने किंवा अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघ अशा अनेक आम्ही युनियन एकत्र झालो आणि सन्माननीय परिवहन आयुक्त सन्माननीय कळसकर साहेब यांच्याशी सतत चर्चा करून आम्ही हा मार्ग पार करण्याचा प्रयत्न करत होतो आणि आमच्या ह्या प्रयत्नाला सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी सुद्धा आज ह्या ठिकाणी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं आणि आज आमचा जो अडचणीचा प्रश्न होता, मग शंभर रुपये टॅक्सच्या संदर्भामध्ये असेल, शाळेच्या ॲग्रीमेंटबद्दल असेल, असे अनेक किचकट प्रश्न होते. त्या सगळ्या प्रश्नाला, सगळ्या अडचणीला आज शासनाने आणि परिवहन विभागाने पूर्णविराम दिलेला आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आता स्कूल व्हॅन पुन्हा एकदा जोमाने सगळ्या सगळ्या गल्लीबोळातून शालेय विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचवण्याचं आणि आणण्याचं पुण्याचं काम करतील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आपल्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं यश अखिल भारत महाराष्ट्र राज्य या विद्यार्थी वाहतूक करणारे संघटनेचं पण आपल्याला आज एक आनंदाची गोष्ट आहे का आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना कुठंतरी न्याय भेटला आणि आपण दोन हजार सतरापासून याला लढा देत होतो आणि तो लढा आज आपल्याला कुठंतरी यश त्याला आपल्याला भेटलेला आहे.
अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघ.
कारण खूप अडचणी होती विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांची, ज्यांना जे टॅक्स येत होता श म्हणजे त्यांना टॅक्ससाठी हजार रुपये प्रमाणे टॅक्स ब बसत होता आणि त्यांना स्कूलचा लेटर आणि ॲग्रीमेंट करून पाहिजे होता, पण काही शाळेवाल्यांनी त्याला नाकार दिला, काही लो शाळेवाल्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून नाही दिले.
हजार रुपये पर सीट कारण शासन करार हो.
त्याच्यासाठी त्यांना हजार रुपयेच्या हिशोबाने टॅक्स भरायला लागत होता. पण आज शासनाने आपल्या मागण्या पूर्ण करून आणि तो जो त्यांचा कायदा होता शाळेचा ॲग्रीमेंट आणि शंभर म्हणजे त्या लेटर लागत होता तो कॅन्सल केला. आज आपल्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना माझं आव्हान आहे का आपण याचा लाभ लवकरात लवकर आणि नाईन प्लस वनचा त्यांनी आज आपल्याला परवानगी दिलेली आहे, याचा आज पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राला याचा फायदा झालेला आहे. मी आपल्या सगळं महाराष्ट्राचे जेवढे विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे त्यांना एक आव्हान करतो की आपल्याला या यश भेटलेलं आहे फक्त आपल्या ट्रान्सपोर्ट कमिशनर भीमनवार आणि आपल्या ट्रान्सपोर्ट अप्पर कमिशनर जे आहे भरतजी कळसकर साहेब यांनी खूप प्रयत्न केला आणि यांच्या प्रयत्नाने आज सगळ्या वाहतूकदारांना इतका न्याय भेटलेला आहे.
भारत प्रताप सरनाईकने पास केलं.
आणि आपल्या मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांचा पण त्याच्यामध्ये एक चांगला स हे राहिला, त्यांनी हां मोलाचा वाटा राहिला आणि त्यांनी त्याला परवानगी दिली.
अनुदान.
त्याच्याबद्दल आपण आम्ही आपल्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
या प्रसंगी वाहतूक सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष गिरीश विचारे, युवा नेते राहिल सय्यद आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांचे प्रयत्न कारणी लागल्यानं शालेय वाहतूकदारांमधून आनंद व्यक्त झालाय. गेल्या सतरा वर्षांपासून हा लढा सुरू होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.